मित्रांनो, ओरल सेक्स म्हणजे आपल्या जिभेनं किंवा आपल्या तोंडाने आपण स्त्रियांना केलेलं ओरल सेक्स, त्याला आपण ज्याला म्हणतो तोंडाने केलेलं सेक्स किंवा तोंडाने केलेली कामक्रीडा असं पण त्याला आपण म्हणू शकतो. चला समजून घेऊया की असे कोणते पार्ट्स आहेत जिथं स्त्रियांना तुम्ही जर ओरली टच केलं किंवा ओरल थोडासा प्रॉपर तिला स्टिम्युलेशन दिलं तर तिला ऑर्गॅझम चांगलं येऊ शकतं. त्याच्याविषयी आपण थोडक्यात आज जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात सुरुवात मी करेल, जर तुम्हाला ओरल जर करायचं असेल तर you start from the forehead. फोरहेडवर भरपूर न्यूरोलॉजिकल सेन्सेशन आहे. तुम्ही एक ते 2 मिनिटं तुम्ही फक्त फोरहेडला तुम्ही फक्त सक करा तरी त्यांना स्टिम्युलेशन मिळेल. दुसरा सगळ्यात जर सेन्सिटिव्ह पार्ट असेल तर आपल्या कानाचे ग्लोब्यूल, याच्यामध्ये पण तुम्ही जर जीभ फिरवली तर तिला एकदम गुदगुल्यासारखं होणार, तिला एकदम शहारे येणार आणि तिला पण चांगलं म्हणजे ऑर्गॅझम मिळण्यासाठी त्याची मदत होऊ शकते आणि ती पण जास्त एक्साइट होण्यासाठी मदत मिळू शकते. तिसरं आहे जे ब्लो जॉब म्हणतो आपण, ओरल म्हणतो आपण. ओरल किस करून, डीप किस करून, जितकं जास्त डीप किस करता येईल, एक दुसऱ्याचा सलावा आपल्याला चेंज करता येईल, तितकं चांगलं ओरल सेक्स आपण देऊन त्यांना आपण ऑर्गॅझमपर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद मित्रांनो.